शिवसेना शिंदे गटाच्या वतीने गोदा आरती तसेच श्री काळाराम मंदिरात श्री काळारामाची आरती करण्यात आली. अयोध्यातील श्रीराम मंदिरात श्रीरामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा वर्ष पूर्ण झाल्याने शिवसेनेच्या वतीने नाशिक शहरात श्रीराम उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवानिमित्त शिवसेना शिंदे गटाच्या वतीने नाशिकमधील श्री काळाराम मंदिरात प्रभू श्रीरामाची आरती करण्यात आली, तर गंगा गोदावरी घाटावर गोदा आरती करण्यात आली. यावेळी भाऊसाहेब चौधरी, विजय करंजकर, नरेंद्र दराडे, राजू लवटे, दिगंबर नाडे, प्रवीण तिदमे, भागवत आरोटे तसेच शिवसेना शिंदे गटातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी ह्याच तारखेला, ह्याच दिवशी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते अयोध्येमध्ये राम मंदिराचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी पार पडला. आम्ही त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे साक्षीदार होतो. आपल्याला माहिती आहे की आपणही सर्वजण पाहताय की राम मंदिर जेव्हा बनत होतं, जेव्हा एका झोपडीमध्ये होतं, तेव्हापासून नाशिककर जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी उत्सव व्हायचे, कार्यक्रम व्हायचे, मोठी संख्येने त्या ठिकाणी जायचे, रेल्वेचे रेल्वे बोगीची बोगी बुक करून त्या ठिकाणी जात होते. आणि ज्या दिवशी राम मंदिराचं लोकार्पण झालं त्या त्या दिवशी आदरणीय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि तो जल्लोष, त्या दिवसाचा जल्लोष आजही साजरा करण्यासाठी नाशिकमधील जे शिवसैनिक वारंवार त्या ठिकाणी जात होते, जे कार्यक्रम त्या ठिकाणी घेत होते, सर्व शिवसैनिकांच्या चेहऱ्यावरती एक आनंदाची भावना त्या ठिकाणी होत आहे आणि आज त्या ठिकाणी ओसंडून वाहताना दिसत आहे. खऱ्या अर्थाने एक वर्ष पूर्ण होत आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि नाशिककरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. काळाराम मंदिरचं एक वेगळं महत्त्व त्या ठिकाणी आहे आणि अयोध्या आणि पंचवटी काळाराम मंदिर गोदाकाठ हे एक अनन्य साधारण असं महत्त्व असलेलं ठिकाण आहे. म्हणून या नाशिकच्या शिवसैनिकांनी ही संकल्पना राबवली. वर्षपूर्तीच्या निमित्ताने हा एक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला आहे.
ब्रह्मादिक हत्या जाती.
Amar Solanke, B7 News, Nashik.